नमस्कार, masteerrecipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी काही दिवसापूर्वी आत्ता अहमदाबादला गेलो होतो ना, तर अहमदाबादच्या त्या फूड स्ट्रीटवर एक मला वेगळा पदार्थ सापडला. तसा आहे नेहमीचेच दोन पदार्थ, पण एकत्र करून काहीतरी छान नवीन आलेलं आहे. चला बघूया तो नवीन प्रकार काय. ही मुगाची डाळ आहे आणि स्वच्छ धुवून हिला आपण एक तीन ते चार तास भिजत ठेवलं आहे. आणि डाळ घेतली आपण दोन वाट्या. आणि आता हे जे पाणी उरलेलं आहे तर पीठ पातळ करण्यासाठी हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. थोडंसं मी आता ठेवतो. यामध्ये एक छोटा हिंगाचा खडा, चवीनुसार मीठ. आता चवीनुसार मीठ म्हणजे साधारण आपण दोन वाट्या जर हे घेतलं काय डाळ, तर भिजून थोडी ती जास्त होते आणि नंतर याला अर्धा चमचा तरी तुम्ही मीठ घाला. आता तशी याला पाण्याची गरज नाही, पण जर लागलं तर थोडं पाणी हे आपण वापरू शकतो. याला छान आपण तेल लावून ठेवूया. आणि पुढे काय करायचं, एक आपण इनो किंवा फ्रूट सॉल्ट घेतो, ते वापर वापरायचं आहे. साधारण एक पाव चमचा, दोन कप जर आपण हे घेतलं काय डाळ, तर पाव चमचा त्याला इनो वापरू आपण. आणि जर इनो नसेल, फ्रूट सॉल्ट जर नसेल तुमच्याकडे, तर सरळ खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर तोही पाव चमचा आणि अर्धा लिंबू पिळायचा त्याच्यात सरळ. येस, हां, इनो घातल्यानंतर गॅस फॉर्मेशन सुरू होतं. आपण लगेच त्याला असं ये बात एकत्र करायचं आणि नंतर या ताटलीमध्ये आपण आधीच तेल लावून ठेवलेलं आहे, त्यामध्ये ओतूयात. आणि ह्या स्टँडवर ठेवून आपण ह्याला स्टीम करूयात. हे अगोदरच आपण स्टीम करून ठेवलं होतं आणि त्यामध्ये आता आपण हे स्टीम करू आठ ते दहा मिनटं. आता पदार्थाचं नाव सांगू तुम्हाला की नाही, अजून नाही सांगत. आपल्याला पाणीपुरीचं पाणी बनवायचं आहे आणि पाणीपुरीचं पाणी बनवताना आपण जे नेहमीचे जिन्नस घेतो की पुदिना असतो, कोथिंबीर असते, हिरवी मिरची असते, त्याच्यात आलं असतं, काळी मिरी असते थोडीशी, चिंचेचा कोळ असतो, गूळ असतो, काळं मीठ असतं, साधं मीठ असतं आणि कोण असतं, मी असतो, तुम्ही असता, मिक्सर असतो, कॅमेरा असतो, सगळं असतं, नाही का. चला करूयात. चिंचेचा कोळ साधारण मी आता अर्धा वाटी घेतल्या आणि त्यामध्ये एक चार चमचे आल्याचा किस, हिरव्या मिरच्या चार ते पाच आहे, तरी चवीनुसार तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्यायच्या.
छान ताजा पुदिना आपल्याला घालायचा आहे. साधारण हा पण चिरलेला पुदिना जर असेल तर अर्धी वाटी होईल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा कोथिंबीर ती पण पाव वाटी. त्यानंतर एक गुळाचा खडा, साधं मीठ आपल्याला घालायचं आहे, काळी मिरी थोडीशी आणि ब्लॅक सॉल्ट आपल्याला घ्यायचं आहे. चमच्याचं माप असेल तर ही बाजू उघडायची आणि स्प्रिंकल करायचं असेल तर ही बाजू उघडायची. असं हे टू इन वन प्रकरण आहे आमचं. हे साधारण आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे. यामध्ये थोडं पाणी आणि जिरं जे आहे ते साधारण दोन चमचे. क्या बात है, छान हे हिरवगार पाणी. आता गंमत कशी असते की जेव्हा आपण पाणीपुरीसाठी असं पाणी बनवतो, हे पाणीपुरीचं पाणी आहे, तर पाणीपुरीसाठी बनवताना आपण एकदम सुपर फाईन करतो, त्याला गाळून घेतो आणि मग ते पाणी वापरतो. इथे तसं करायचं नाही, कारण याच्यात आपण हा मुगाच्या डाळीचा ढोकळा घालायचा आहे. त्याच्यामुळे ते ढोकळा घातल्यानंतर तो जेव्हा पाणी ते पिल तर त्याच्या बाजूने ते सगळे पेटल्स म्हणजे आल्याचे तुकडे, हिरवी मिरचीचे तुकडे, कोथिंबीर, आलं, हे सगळं असं लागेल त्याला, मजा येईल. मग छान बर्फ घालून पाणी थंड करून घ्यायचं. आणि या रेसिपीची खासियत कशी आहे बघा, सध्या उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात शक्यतो थंड गोष्टी पोटात जाव्या. पुदिना थंड, त्याच्यानंतर हे पुदिन्याचं पाणी म्हणजे पाणीपुरीचं पाणी हे थंड, आम्ही बर्फ घालून तेही तसंही थंड करून घेतो. प्रकृतीला थंड आहे आणि दुसरी गोष्ट मुगाची डाळ पचायला हलकी आहे. कसं आहे कॉम्बिनेशन? छान लिंबू वरून पिळायचं. क्या बात है. थोडे चिली फ्लेक्स. क्या बात है. आता शूटिंग करता करता भुकेची वेळ, म्हणजे आम्ही साडेचार पाच वाजलेत आत्ता, आणि कुठलंही तेल बिल न टाकता केलेला हा पदार्थ आहे. खाऊयात आपण. येस, यांनी मस्त असं पाणी ते प्यायलेलं आहे. गार्निशिंगला छान बुंदी. हे परीक्षित तुझ्यासाठी. वाट्या आणा अजून सगळ्यांना.
अहो सर, पण तुम्ही मला पितळेच्या ह्याच्यात देताय आणि ती आंबट वस्तू आहे.
अरे देवा, हा प्रश्न सगळ्यांचा आहे की एक तर बेसिकली ही पितळेची वाटी नाही आहे, ही कास्याची वाटी आहे, याच्यात काहीही फरक पडणार नाही.
कधी नाही पडणार? जोपर्यंत हा पदार्थ थंड आहे तोपर्यंत. पदार्थ तुम्ही गरम पदार्थ थंड केला ह्याच्यातच तर मग फरक पडेल. पितळेचंही तसंच आहे की पितळेच्या कुठल्याही भांड्यात जर तुम्ही थंड पदार्थ घेतला काही प्रॉब्लेम नाही. पितळेमध्ये पदार्थ शिजवत असताना जोपर्यंत तो गरम आहे तोपर्यंत तुमच्या भांड्याला कलई असो किंवा नसो त्याला काही फरक पडणार नाही. पण झाल्यानंतर लगेच काढून ठेवायचं. कबूल?
कबूल सर.
Yes sir.